स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
नेरळ व्हायरल व्हिडिओ मारहाण प्रकरणातील आरोपी शिवाजी गोविंद सोनावळे याला नेरळ पोलिसांनी रात्री उशिरा ताब्यात घेतलंय. भर रस्त्यात एका वाहन चालकाला बेदम मारहाण केल्याप्रकरणी शिवाजीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर शिवाजी हा आरोपी आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून करण्यात आला आहे. तर राज्यात गुंडाराज आल्याचे बोलत याचा म्होरक्या मुख्यमंत्री पदावर असल्याचा आरोप देखील यावेळी ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे. यावर आमदार थोरवे यांनी बॉडीगार्ड असल्याचा आरोप फेटाळून लावत दोन्ही कार्यकर्ते माझे असल्याचे म्हटलंय. दरम्यान विरोधकांनी मला बदनाम करण्याचा आरोप देखील थोरवे यांच्याकडून करण्यात आला आहे. नेरळ शहरात भर नागरी वस्तीत गुंडांची दादागिरी समोर आली होती. एका वाहन चालकाला लोखंडी पाईपच्या साहाय्याने एक तरुण बेदम मारहाण करीत असून चालक विनवणी करताना दिसत होता. त्यातच वाहनामध्ये बसलेली महिला आणि लहान मुलाचा रडतानाचा आवाज ऐकू येत होता. दरम्यान क्रूरपणे मारहाण करीत असलेला हा व्हिडिओ उद्धव बाळासाहेब ठाकरे या अधिकृत इंस्टाग्राम या सोशल मीडिया अकाउंटवरून व्हायरल करण्यात आल्याने याची चर्चा महाराष्ट्रभर पसरली होती. या व्हिडिओच्या खाली दिलेल्या कॅप्शनमध्ये मिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड शिवा हा चालकास मारहाण करीत असून ही कर्जतची अवस्था नसून राज्यभर गुंडाराज सुरू असल्याचे म्हटले होते. तर कायद्याची वाट लागली असून गुंडांचा म्होरक्या बेकायदेशीरपणे मुख्यमंत्रीपदावर बसला असा आरोप करण्यात आला होता. मात्र या व्हायरल व्हिडिओमुळे देशभरात विरोधकांनी सत्ताधारी यांना कोंडीत पकडले असून यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया ठाकरे गटाकडून समोर आल्या होत्या. याची दखल देखील जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी घेतली होती. तर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नेरळ पोलिसांनी वाहन चालक अमर बांदल याला शोधून काढून आरोपी शिवाजी गोविंद सोनावळे याला पकडण्यात पोलिसांना यश आलं. ही मारहाण वाहनाची काच फोडल्यावरून झाल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. मात्र भर रस्त्यात आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यकर्त्यांमध्येच झालेली ही मारहाण यामुळे फार दुर्दैवी घटना म्हणून याकडे पाहिले जात होते. Maharashtra News ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.